गुंठेवारीचं जी जी प्रक्रिया आहे ते दोन हजार एकवीसपासून सुरू आहे. महापालिकेनं आत्तापर्यंत जवळपास तेरा हजार सहाशे अकरा प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत आणि आजपर्यंत महापालिकेकडे दहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर फाईल पेंडिंग आहे, ज्याच्यात की नागरिकांना आम्ही संबंधित प्लॉटधारकांना पत्र दिले किंवा तुम्ही हे हे ज्याच्या काही त्रुटी आहेत त्यांना कळवले आता आणि त्या त्रुट्या सादर झाल्यानंतर त्यांचे प्रमाणपत्र देण्यात येते. परंतु नागरिकांना त्रुट्या दिल्यानंतर ते त्याच्या त्रुटीची पूर्तता करत नाहीत, त्याच्यामुळं गुंठेवारी विभागात संचिका वाढत आहेत. त्यामुळं सर्व अभियंत्यांना महापालिकेच्या आम्ही असं असे आदेशित केले की त्यांनी जे काही नागरिक आहेत त्यांना ताबडतोब पत्र देऊन त्यांच्याकडून त्रुटीची पूर्तता करा आणि पूर्तता नाही झाल्यास ती संचिका बंद करण्यात येईल असं आवाहन आम्ही करणार आहे. म्हणजे जेणेकरून फास्ट डिस्पोजल होईल आणि आमच्याकडे दहा हजार अशा संचिका पेंडिंग आहेत असं दिसणार नाही. तर दहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर संचिका ताबडतोब काढण्याचं महापालिकेचं नियोजन आहे, जेणेकरून महापालिकेच्या उत्पन्नात सुद्धा भर पडेल.
सर, नागरिक.